A B K news twenty four, आवाज जनतेचा.
मालेगाव येथे वरली मटका जुगार खेळणाऱ्या एकवीस आरोपी, पाच दुचाकीसह एकूण चार लाख शहाण्णव हजार आठशे पाच रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. श्री नवदीप अग्रवाल भापोसे यांनी त्यांचे पथकासह बसस्टँड आणि आठवडी बाजार येथे दोन ठिकाणी छापा टाकला असता सदर ठिकाणी मिलन तसेच कल्याण नावाचे जुगारावर लोक पैशाचे हार जितणे जुगार खेळताना मिळून आले. आरोपीकडून एक नगदी एक लाख सत्तावीस हजार नऊशे पाच, वरली मटक्याच्या चिठ्ठ्या, हिशोबाचे रजिस्टर, बॉलपेन, पाच मोसा, एकोणीस मोबाईल असा एकूण चार लाख शहाण्णव हजार आठशे पाच रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. सदर अवैध वरली मटक्याचा जुगार चालवणारे आणि जुगार खेळणारे एकूण एकवीस आरोपींवर पोलीस स्टेशन मालेगाव येथे गुन्हा दाखल करून कारवाई करण्यात आली आहे. मालेगाव तालुका प्रतिनिधी विठ्ठल भागवत.
आपल्या परिसरातील बातम्या आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या A B K news twenty four चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.